ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. देवळी शहरात एक हृदयद्रावक घटना घडली असून कांबडी चौक वार्ड क्रमांक 08 येथील रहिवासी विजय चिंधूजी मांढरे वय वर्ष 52 यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आज दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी सुमारास 9 वाजता ही घटना उघडकीस आली. स्थानिक परिसरात या घटनेची बातमी समजताच शोककळा पसरली. जबाबदार, कुटुंबवत्सल व आपुलकी जपणारे व्यक्तिमत्व म्हणून विजय मांढरे यांची ओळख होती. त्यांच्या अकाली जाण्याने परिसरातील नागरिक, नातेवाईक व मित्रमंडळी हळहळ व्यक्त करत आहेत. मृतांच्या मागे आई, वडील, पत्नी, 2 मुले, भाऊ व भाऊ सून असा मोठा आप्त परिवार आहे. कुटुंबातील एक आधारवड गमावल्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पार्थिवावर देवळी येथील स्थानिक मोक्षधामावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्ययात्रेला नातेवाईक, मित्रमंडळी, शेजारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. विजय मांढरे यांच्या निधनाने समाजातील एक कर्तबगार व शांत स्वभावाचा व्यक्ती गमावल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली असून त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशा प्रार्थना करण्यात येत आहेत. पुढील तपास देवळी पोलीस करीत आहेत. गणेश शेंडे, ULAT TAPASANI news, Deoli.